निमगाव म्हाळुंगी टाकळी भीमा रस्त्याचे डांबरीकरण अपूर्णावस्थेत. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी टाकळी भीमा फाटा रस्त्याचे डांबरीकरण अपूर्णावस्थेत आहे. तळेगाव ढमढेरे न्हावरे रस्त्यावर टाकळी भीमा गावाकडे जाणारा रस्ता असून टाकळी भीमा फाट्यापासून 100 मीटर अंतरावर निमगाव म्हाळुंगी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला सुरुवात होत आहे. निमगाव म्हाळुंगी गावापासून टाकळी भीमाकडे जाणाऱ्या रस्त्याचे 2.5-3 किलोमीटर अंतराचे पूर्वी डांबरीकरण करण्यात आले आहे. या रस्त्यावरही खड्डे पडलेले आहेत. अर्धा किलोमीटर अंतर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले नाही. घोलपवाडी, म्हाडवाडी, टाकळी भीमा, शिवतक्रार, म्हाळुंगी या गावावरून निमगाव म्हाळुंगी गावाकडे जाणारे येणारे प्रवासी, शालेय विद्यार्थी या रस्त्यावरून प्रवास करत असतात. अपूर्णावस्थेत राहिलेल्या या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी वाहन चालक व प्रवाशांनी यावेळी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.